आता तू म्हणालास की नाही, त्या भेगा पडायला लागल्या त्या हे कंपाऊंडला, कुस्तीच्या मैदानच्या. वास्तविक झाडं आहे ती चुकीची लावलेली आहेत. वास्तविक आता झाडाची मंजुरी पण घेतली आहे की झाडं कटिंग करायची म्हणून. काय त्या महापालिका लक्ष, म्हणजे शाहू महाराजांचं अस्तित्व नष्ट करायची त्यांची हे आहे का? ती हेरिटेजवाली पण काय करते, प्रशासन पण काय करते. आता ह्या मुळ्या बिळ्या जाऊन कनी हे नाव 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 ते भेगा पडायला लागल्या. पहिलं मैदान होतं, झाडं नव्हती. मग हे जर टिकवायचं असेल पिढ्याने पिढ्या, तर ज्या गोष्टी धोकादायक आहेत एखाद्या ह्याला, तर त्या काढल्या पाहिजेत का नको?
पाहिजेत की.
त्यात प्रेस्टीज पण राजकारण काढायचा काय संबंध आहे?
नाहीच की.
पर्यावरणाचा काय संबंध आहे?
नाहीच की.
नाहीतरी सगळं बोंबलं जाणार आहे. म्हणजे एक एक गोष्टी तुम्ही नष्ट करायला आलाय. आता तू तुला सांगतो की नाही, ते ह्याच्या शाहू महलमध्ये पण कुलपं घालून बघ, आज सगळे जंगलच झालेलं आहे. आता अँटिक पीस तर तो तात्पुरतं ठेवा. आता जुन्या चावीला सगळे जंगल झालेलं आहे. मग ह्या गोष्टी बघायला नको. कोल्हापूर जनतेनं वास्तविक ज्या राजानं आपल्यासाठी सगळे केले, आपल्याला दिले, त्या राजाचं अस्तित्व नष्ट करायला ह्याची कोल्हापूर जनतेनं झोपलेली जागी व्हायला नको, आवाज उठवायला नको.
पाहिजे की.
हा.
होय.
आता तुला सांगतो, सोनतळीला घोड्याचा तबेला होता, आम्ही लहानपणी बघायला जायचो. आता तुला सांगतो, इथं ये, आता ते मतदान होते बघ तिथे धान्याचा कोटा. अशा एक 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 गोष्टी नष्ट व्हायला. आता हे साठ हाय तेवढं तर टिकवा त्या राजाची आठवण म्हणून.
होय, बरोबर आहे की सर तुमचं.
नुसती समाधी आणि जन्मस्थळ झालं म्हणजे झालं काय? आणि ही कोणासाठी केलं? हा, 12 बोर्डिंग बिल्डिंग हे जे केले, स्मशानभूमी, आज सांग ना, कोण देते एवढ्या जागा?
नाहीच की.
हा, आणि मग त्याची आठवण म्हणून तर ठेवला. आणि ह्या ज्या गोष्टी धोकादायक आहे करायला नको त्या सांग. प्रशासन बिन सांगता करायला पाहिजेत. हा, असं जनतेने यात आता लक्ष घातलं पाहिजे, मला असं वाटायला नाही. मी बोलतो, मी भीत नाही. माझ्या राजाबद्दल मला आदर प्रेम आहे. मी चुकीचं बोलत तर चुकीचं सांगा ना. हा, आता पॅलेस बिलेस बघ काय चाललंय. हा, म्हणजे जी खरोखर शान होती कोल्हापूरची ती नष्ट व्हायला लागलेली आहे. दिसते का ना, ज्या राजानं स्वतःच्या इस्टेटिव्ह करून वाईट, हेच वाईट वाटते. आणि आज दिसतोय आपण, त्यांच्यामुळे दिसतोय, ही विसरून चालणार नाही.
नाही.
लक्षात ठेव.
होय सर.
यासाठी आता ही झाडं बिडं आहे ती कटिंग बिटिंग करून बरोबर करा येते का नाही दिसाय असं बाबा धोकादायक एखादा असेल तर ते आत्ताच हे केले तर मग पडल्यानंतर मग आवाज उठवल्यानंतर करणार होय तुम्ही. आता ह्यो दंगा केला म्हणून हे झालं का? हे तर बघायच नको कोणाचाही. हा, आणि प्रत्येक जण नुसतं ढकलतो, ह्यो माझं नाही त्याचं. तो आता सांगायला गेलं महापालिका हेरिटेजचं नावचं, हेरिटेज PW सांगणार, ही सांगणार, सगळी एकच आहे ना. हा?
बरोबर आहे सर.
खाताना कसं एकत्र खातायचा? हा, बोललं म्हणजे बोललेलं दिसते. आणि राजाचं पचत नाही, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, त्यांचा आत्मा असेल इथे. आणि वास्तविक सगळ्या पैलवानांना मी आता आवाज उठवणार आहे महापालिकेत. वास्तविक त्यांचा इथे एक बारका लहानसा पुतळा पण पाहिजे शाहू महाराजांचा. त्यांचा त्यांना आवड होती कुस्तीची जास्त. हा, वास्तविक केलं पाहिजे होतं.
होय सर.
आज जनतेनं खरोखर आज जरा लक्ष करा, जनतेनं साथ द्या. चुकी जात धुण्याचा बी बघितली ना काय परिस्थिती आहे साठवारी, म्हणजे ह्या अशा नष्ट व्हायला लागल्यात. मग नष्ट झाल्यानंतर काय उपयोग? आता रंकाळा बिंकाळा, हा, आणि जनतेनं पण त्याला साथ दिली असं मला वाटतंय. Vijay Sardar चुकीचं बोलतो बोलतो, मी भीत नाही बोलायला. जे चुकीचं आहे ते चुकीचं, बरोबर आहे बरोबर. आज राजेंनी पण आपल्या ह्यात लक्ष घातलं पाहिजे. हा, वास्तविक त्यांचंच आहे. हा, बरोबर आहे का नाही तुम्हाला सांग?
बरोबर आहे की.
हे मी म्हणतोय.